रामकृष्ण हरी. तुषासाठी उदक भेटीपडे मिठी आवडीची. कारण आपल्याला तहान लागलेली आहे, पण तिथं पाणी नाही. तिथून साठ किलोमीटर असं अंतरावर पाणी आहे. मग आपण काय करतो, ते साठ किलोमीटर अंतर कसं जाईल, किती वेळ लागल, हे सारखं आपल्याला पाणीच दिसत असतं. आणि मग ते साठ किलोमीटर अंतर तुमच्या जीवनामध्ये ते तुम्ही गाडीनं म्हणा, चलून म्हणा, तिथपर्यंत गेल्यानंतर तुमचं नरडं वडायलेलं असतं. पाणी पाहून तुमच्या जीवनामध्ये एवढा आनंद होतो, ते पाणी बघून त्या पाण्याला मिठी मारता आणि मिठी मारल्यानंतर तुम्ही ते पाणी आवडीनं प्रेमानं तुमच्या जीवनामध्ये पिता. तसं महाराजाला ह्याच्यामधून सांगायचं आहे, तसं तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंत प्राप्तीची तशी आवड लागली पाहिजे, तसं प्रेम लागलं पाहिजे, तुमच्या नरडं कोरडं पडलं पाहिजे, त्यावेळेसच तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होते, अन्यथा प्राप्ती होत नाही. रामकृष्ण हरी.